कोपरगाव शहरामध्ये भरदिवसा गोळीबार झाल्याने दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर हादरून गेलं होतं भरदिवसा हा गोळीबार शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या गोदावरी नदी नजीक श्री स्वामी समर्थ केंद्रासमोर हा प्रकार घडला होता यामध्ये एक तरुण देखील जखमी आहे या घटनेमध्ये एकूण आठ संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली असून या संदर्भात अधिक माहिती डी वाय एस पी शिरीष वमणे यांनी दिली आहे काल एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहरात संध्याकाळच्या वेळेला एक गोळीबाराची घटना घडलेली होती त्याच्यामध्ये जे आपण माहिती निष्पन्न केलेली आहे पुढील तपासात त्याच्यामध्ये दोन गटामध्ये ही गोळीबाराची घटना घडवून आलेली आणि याच्यामध्ये जे आहेत हे सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असून याच्यामध्ये आपण दोन्ही गटातील एकूण आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे याच्यामध्ये एका गटाचे चार लोक आहेत आणि दुसऱ्या गटाचे चार लोक आहेत आणि यांच्यामध्ये पूर्ववैमनस्य होते त्याच्यातून त्यांच्यात काही वाद होते त्या अनुषंगाने आपण आता आरोपींना आज मान्य न्यायालयात हजर करत आहोत आणि त्यांनी जे हे कृत्य घडलेलं आहे गोळीबाराचं याच्यामध्ये आपण दोन्ही गटांवर जे खुनाचा प्रयत्न तसेच आर्मॅक्ट कलम तीन पंचवीस याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत यांनी हे हत्यारे कुठून आणली होती आणि यांच्या आणखी कोण साथीदार आहेत याचा आपण तपास करत आहोत